जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 14 ओवी क्रमांक 143 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तैसी अज्ञानांगीकारे निघाली वृत्ती विखुरे, ते सत्वरजाद्वारे तमही होय. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, अज्ञानाचा स्वीकार करून बाहेर पडलेली वृत्ती वाढते, त्रिगुणात्मक होऊन तिला पुढे सत्वरजतम अशी नावे येतात. ज्याप्रमाणे शुद्ध सोन्यामध्ये जसजसे हिणकस सोने मिळवत गेल्यास त्याचे वजन वाढते, तसतसे ते फिके दिसू लागते आणि त्याची हिणकसता वाढते. किंवा एखादा जीव आळसाने ग्रासला असता त्याचे ज्ञान हळूहळू कमी होऊन तो आळसाने ग्रासला जातो. अज्ञानामुळे माझ्यासारखा ज्ञानी या जगात दुसरा नाही असा मीपणा येऊन तो जीव जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतो. ज्याप्रमाणे एखाद्या देशाचा राजा स्वप्नामध्ये भीक मागण्यासाठी गावात फिरत असतो आणि ही भिक्षा मागत असताना दोन घरची भिक्षा जास्त मिळाली म्हणून स्वप्नामध्ये त्याला खुशी निर्माण होते. अज्ञानामुळे जीवाला दुःखदायक गोष्टी सुखदायक वाटू लागतात आणि तो मोहामध्ये गुरफटला जातो आणि त्याच्या या अवस्थेमुळे तो जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतो. जय जय रामकृष्ण हरी.